नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. काय गाणी बोलते गायत्री? तू नी दिवाळी कराले तू मायबाप ना घरले, हा तू आज विषय म्हणे दिलमा नाही विसरून तुले, हे गाणं बोलते हे. <laughs> तर तेच मित्रांनो, दिवाळीचा सण आता चालू झाला आहे मित्रांनो. काल धनतेरस होते, आता परत मंगळवार आपलं सोम मंगळवार बुधवार ते महत्वाचे आहेत मित्रांनो. आता लक्ष्मीपूजन वगैरे येणार आहे दोन दिवसात. हा त्रिशू थांबा, ते त्रिशू काय सांगते ते तर बघून घेऊ आधी. काय झालं? पाणी पाहिजे तुला? हे गायत्री, तिला ग्लासमध्ये पाणी दे ना. एक ग्लासमध्ये पाणी दे तिला, पाणी प्यायचं आहे मित्रांनो तिला. ते भांडी भांडी खेळते. तू नाश्त्याला काय बनवते गायत्री?
मिसळ मिसळ पाव पाव.
मिसळ उसळ पाव असं दोन्ही?
मिसळ पाव.
अच्छा, मिसळ पाव बनवते हे.
मिसळ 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 पाव.
मिसळ आ? मिसळ मिसळ पाव नाही खाणार तू? दे तिला पाणी दे. थांबा मित्रांनो, आपण ब- आपल्याला बऱ्याच गोष्टी बोलायच्या आहेत, आपण त्याच्याबद्दल बोलणारच आहोत. तो पण दे त्रिशूला मला पाणी देऊन देऊ द्या. हा हा हे घे पाणी पी तू, घे हे घे त्रिशू, हे घे ना, दोन्ही हाताने पकड. ते बघा सकाळी सकाळी ते तिने सगळा बाबा पसारा काढून घेतला तिने. चला काहीतरी बनव, मिसळ पाव वगैरे बनव, तेवढ्या पावमध्ये होऊन जाईल ना. तर तेच मित्रांनो, आता बघा म्हणजे बरेच आज तरुण पोरं माझ्यासारखे आज पोरं आज पुण्या मुंबईला जॉबला आहेत मित्रांनो. तर आता ती दिवाळीला हो काय झालं, थांबा काय झालं, तू मला बोलू पण देत नाही त्रिशू, थांब ना दोन मिनिटं पडतंय. हा दे, हा थांब, हा ग्लास ठेवून होतो, खेळा तू. हे बघा हिने सगळं ते गायत्रीने पण रात्री चिवडा वगैरे बनवला, ते सांजोऱ्या वगैरे बनवल्या. कुठे आहेत गायत्री? इथं काय ठेवलंय? हे बघा इथं काहीतरी बनवलं तिने. हे बघा सांजोऱ्या बनवल्या तिने, परत चिवडा बनवलाय. हा सांजोऱ्या करंजा, आता आपली मध्ये मध्ये अहिराणी भाषा येऊन जाते गायत्री. <laughs> तर ते करंजा बनवल्यात का चिवडा शंकरपाळे रात्री बनवलेत मित्रांनो. दिवाळीचा सण आहे, म्हटलं ठीक आहे बनव. म्हटलं गावी तर काही जाता आलं नाही, ते तुम्हाला पण माहिती आहे मी गावी का गेलो नाही मित्रांनो. चला तर आपले बरेच तरुण पोरं आहेत मित्रांनो महाराष्ट्रामधले, जे आज मुंबई पुण्यासारख्या सिटीमध्ये जॉबला आहेत, पण ते काही कारणास्तव दिवाळीला आज घरी जाऊ शकत नाही, कारण की का त्यांच्यावरती एवढी जिम्मेदारी आली आहे मित्रांनो. हां जा स्कूलला जा तू. हा त्यांच्यावरती एवढी जिम्मेदारी आली मित्रांनो. जे पोरं एका टायमाला असं होतं मित्रांनो, जे पोरं आईवडिलांकडे दिवाळीच्या टायमाला एवढा हट्ट करायचे फटाकडे फोडण्यासाठी, पाचशे हजाराचे फटाकडे काहीच लागायचंच नाही मित्रांनो त्या टायमाला. आणि आता एक एक रुपयाचा या गोष्टीचा विचार करायला लागतो, फटाकडे आणायचे की नाही, फटाकडे फोडायचे का नाही, या गोष्टींचा विचार करायला लागतो. दिवाळी येते कुठे जाते कुठे काहीच समजत नाही, कारण की आज पुण्यासारख्या सिटीमध्ये बारा बारा तास मुलं काम करतात मित्रांनो, त्यांना दिवाळीसारखा सण सुद्धा साजरा करता येत नाही. आज मुंबईसारख्या सिटीमध्ये पण एवढं म्हणजे आठ आठ नऊ नऊ तास पण काम करतात, त्यांना सुद्धा विचार करायला लागतो की आपण गावी जायचं की नाही जायचं. आणि एक टाइम होता मित्रांनो, आई वडिलांच्या जीवावरती विमान घेऊ का हेलिकॉप्टर घेऊ, कुठले फटाकडे घेऊ असं वाटायचं मित्रांनो. पण ज्या ज्या मुलांचं आज लग्न झालंय, जे आज मित्र असतील त्यांना मी फक्त एकच सांगणार, काय झालं गायत्री, काय झालं? कुठली कढई असेल ना त्याच्यामध्ये असेल ना कढई. तर तेच आज मी मित्रांना हे सांगणार की आज ना म्हणजे स्वतःसाठी थोडंफार जगून घ्या मित्रांनो, कारण की का आली जिम्मेदारी आली, संसार करताय तुम्ही, सगळ्या गोष्टी करतायत तुम्ही, आईवडिलांच्या जीवावर आपण भरपूर मजा मारली, तर स्वतःसाठी पण आपण कधीतरी जगून घ्या. जर दहा रुपयापैकी आपल्या स्वतःवरती दोन रुपये तरी खर्च करा मित्रांनो, कारण की मला माहिती आहे आज दिवाळीसारखा सण आहे, तुम्ही स्वतः कपडे घ्यायला जास्त विचार करतायत, पण जी फॅमिली असेल त्यांना तुम्ही खुश ठेवण्यासाठी लय प्रयत्न करतायत. चांगली गोष्ट आहे, त्यांच्यासाठी तुम्ही सगळं काही करतायत, पण स्वतःसाठी पण कधीतरी जगून घ्या मित्रांनो. कारण की का सूर्य कधी उगवतो आणि चंद्र कधी येतो काहीच समजत नाही आहे. कारण की का आपण सूर्य उगवण्याच्या आधीच आपण कंपनीमध्ये असतो आणि मावळण्याच्या आधी आपण घरी असतो मित्रांनो. मावळला की आपण घरी असतो, म्हणजे तेच आपलं जे पहाटे पाचला निघायचं, संध्याकाळी सात सात आठ वाजता घरी यायचं. म्हणून कुठे आपल्याला दिवाळीचा सण आणि काय समजणार आहे. आज जे कंपन्यांमध्ये कामाला आहेत, जे गावी जाण्यासाठी खूप विचार करतायत, काही विचार करू नका, थोडाफार स्व स्वतःवरती खर्च करा. जीवन कुठे चाललंय, काय चाललंय काही समजत नाही मित्रांनो, नुसतं धावपळीचं जीवन चाललंय. बघा ना तुम्ही, दिवाळी एवढी फास्ट आली म्हणजे विचार करण्यासारखं, विचार न करण्यासारखं आहे मित्रांनो. डायरेक्ट मागच्या वर्षाची दिवाळी एवढं म्हणजे फास्ट येऊन गेले, दिवस एवढे फास्ट जात आहेत ना, काही समजत नाही, आयुष्य नुसतं फास्ट जात आहे मित्रांनो. त्यासाठी मी मी फक्त तुम्हाला एकच सांगेल, कुठेतरी फिरायला जा, कुठेतरी स्वतःसाठी जगा. हा त्रिशू, काय आलं? ही बघा, ही मला बोलायला पण देत नाही गायत्री. तर तेच आज बघा तुम्ही आज म्हणजे एवढी मेहनत करताय, आता तुम्ही लोकांसाठी जगतायत, फॅमिलीसाठी जगतायत, तर स्वतःसाठी पण जगून घ्या. हा बदाम पाहिजे काजू दे गायत्री, तिला बदाम आणि काजू काढून देतं गायत्री, दे ना तिला बदाम आणि काजू दे ना. आज म्हणजे आज जिम्मेदारी एवढी येऊन गेली ना काही. <laughs> अरे गायत्री मला बोलायला पण देत नाही ना ही त्रिशू. <laughs> थांब ना ग त्रिशू, बोलू दे ना मला थोडं. आज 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 मी आज काय सांगतोय त्रिशू, आज बघ तुझं आज बालपण आहे, हं आज बालपण एकदम तू आनंदात जगते ना, तसं आम्ही पण तुझ्यासारखे लहान होतो ना तेव्हा खूप मजा मारायचो माहिती आहे का, आम्ही खूप एन्जॉय करायचो आम्ही. पण आता मोठे झालो, परत आमचे आम्ही एकदम जॉब करायला लागलो. हां तू पण मोठी झाल्यावर जॉब करशील ना की बिझनेस करशील? काहीच नाही करणार. <laughs> तेव्हा मित्रांनो म्हणजे आज माझ्या मुलीकडे बघून वाटतं की आज आमचं पण बालपण असं होतं एका टायमाला, पण कुठे लहानाचे कधी मोठे झालो काहीच समजलं नाही मित्रांनो. ठीक आहे चला, गायत्री आता बनवते मिसळ पाव वगैरे बनवते मित्रांनो. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. आता ही त्रिशू पण जास्त बोलायला देत नाहीये, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. काय झालं गायत्री, खोकला येतो? अच्छा ठीक आहे चला मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. बरंच काही बोलायचं होतं पण आता बोलू शकत नाही, कारण की त्रिशू पण मध्ये मध्ये काही ना काही बोलत राहते, त्यासाठी मला कंटिन्यू बोलता येत नाही. काही गोष्टी तुम्ही समजून घ्या. चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. चला बाय बाय. चल बाय बाय कर गायत्री.
बाय बाय कर.
Bye bye.
हो, बाय.
Bye.